मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. साप्ताहिक सन्मान युगचा दशकपूर्ती समारंभ उत्साहात संपन्न. अकरा कर्तृत्ववान मातांना मातृगौरव पुरस्कार. सातपूरकरांचे मुखपत्र आणि हक्काचे व्यासपीठ असलेल्या साप्ताहिक सन्मान युगचा दशकपूर्ती समारंभ आणि वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. दशकपूर्ती समारंभानिमित्ताने सन्मानतर्फे सातपूर विभागात विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या व्यक्तींच्या कर्तृत्ववान मातांना मातृगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अशोकनगरच्या रस्त्यालगतच्या नीलकंठेश्वर नगर येथील निसर्गरम्य आणि हिरवाईने नटलेल्या उद्यानामध्ये हा सोहळा प्रचंड उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी, ज्येष्ठ उद्योजक व माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरीताई बोलकर, सौ कल्पना पाटोळे उपस्थित होत्या. श्रीमती लीलावती रामचंद्र भट्टड, श्रीमती कमल वसंत शिरसाट, सौ रत्नमाला चंद्रकिशोर मुंदडा, सौ लक्ष्मी विष्णुपंत नागरे, श्रीमती मालन हरिभाऊ जेधे, श्रीमती लक्ष्मीबाई त्र्यंबक काकड, श्रीमती लीलाबाई पंडित भंदुरे, श्रीमती पुष्पा रामचंद्र काळे, सौ श्यामा निवृत्ती तुपलोंढे, राजमणी पुष्पंगथन, श्रीमती सुलोचना जगन्नाथ माळी यांना शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तर प्रगती टेक्स्टाईल मार्केटतर्फे भट्टड परिवारातर्फे या मातोश्रींना भेटवस्तू देण्यात आल्या.
यानंतर एरंडे कुटुंब, वाळूज कुटुंब या ठिकाणी दोन मिनिटं यावं. गोविंदराव बोरसे या ठिकाणी सगळ्यांनी जोपर्यंत मातांचा सत्कार होतो तोपर्यंत टाळ्यांचा कडकडाट सोडू नका. आपण त्या वाटचाल करीत आहेत सौभाग्यवती सीमाताई हिरे आणि सर्व पाहुण्यांना आणि नानांना विनंती करतो की सौभाग्यवती लक्ष्मणराव सकाळी सात वाजता जर यांनी वडे तळायला सुरुवात केली दहा वाजेपर्यंत थांबत नाही, शटर डाऊन करावं लागतं. अशा पद्धतीचे हे जेधे बंधू आहेत आणि अत्यंत चांगली क्वालिटीचे ते हे वडे देतात. त्र्यंबक काकड टाळ्यांच्या गजरामध्ये या धाडसी.
मारुती मंडळाचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सार्थक नागरे या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मित्र विक्रम नागरे यांचे चिरंजीव सार्थकना विनंती करतो व्यासपीठावर यावं. सार्थक नागरे. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे विक्रम. विशेष म्हणजे हे ज्या मातोश्री आहेत यांचा कोणी आम्ही फॉर्म भरला नाही, त्यांच्या कोणाला माहीत नव्हतं, मुंदडजी शेठ माहीत होतं आपल्याला, हेमंतराव, परंतु परवा त्यांना फोन केला की मातृगौरव पुरस्कार आहे आणि आपल्या मातांना आपण या ठिकाणी पाठवायचं आहे. उर्मिला आयरांना विनंती करतो की कल्पना
उपस्थितांचे स्वागत सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे यांनी केले,
आणि केवळ दशकपूर्ती समारंभ नाही तर आपल्याला माहिती आहे की दरवर्षीप्रमाणे आपण विविध उपक्रम राबवत असतो. तर मी यावर्षी आपण मातृगौरव पुरस्कार या सातपूर विभागातील सर्व मातांना आपण मातृगौरव पुरस्कार देऊन सत्कार करत असतो.
तर कार्यकारी संपादक योगेश घुगे यांनी प्रास्ताविक केले.
आदरणीय व्यासपीठ आणि सर्व माता तसेच आपण सर्व उपस्थित राहिलात. साप्ताहिक सन्मानचा आज दहावा वर्धापन दिन आहे, त्या निमित्ताने हा दशकपूर्ती समारंभ आयोजित केला आहे. या समारंभानिमित्ताने सर्व मातांचा सातपूर विभागातील प्रसिद्ध असलेल्या सन्मान युगतर्फे मातृगौरव पुरस्कार आम्ही देत आहोत. गेल्या दहा वर्षापूर्वी सन्मान हा एरंडे सर असो, मी असो, राकेश भाऊ असो, आम्ही चालू केला. तर आम्ही दहा वर्ष कंटिन्यू हे साप्ताहिक चालू ठेवलेलं आहे आणि यासाठी तुमच्या सर्वांचं प्रेम आम्हाला मिळत असतं वेळोवेळी, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
राकेश पवार यांनी आभार मानले. यावेळी नीलकंठेश्वर नगर उद्यानात सन्मान हितचिंतक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
परिसरामध्ये सामाजिक कामामध्ये मोठा वाटा असलेले रवींद्र एरंडे यांचा वाढदिवस, त्यांच्याबरोबर सचिन गांगुर्डे यांचाही वाढदिवस. खरं म्हणजे रवींद्रजी वाढदिवस कसा साजरा करतात अलीकडच्या काळात ते तुम्हाला माहीतच दिसत नाही.
संध्याकाळच्या वेळेस वाढदिवस आणि समोर असलेल्यांचे पायावर सुद्धा उभं राहू नये अशी अवस्था ढोल ताशामध्ये. आणि या परिस्थितीमध्ये एक वेगळा आदर्श तुम्ही या ठिकाणी घालून दिला. मला असं वाटतं की हे सगळं पाहिल्यानंतर तुम्ही आणि मी पण पत्रकारितेत होतो, मी वकिली आहे आणि राजकारणातही आहे, हे सगळे क्षेत्रांविषयी लोकांची काय मत आहे ती मला चांगली माहिती आहे. फारसं कोणी चांगलं बोलत नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये तुमच्यासारख्या पत्रकाराने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो पाहिल्यानंतर मला कवी नहादोर महानोर निसर्ग कवी यांच्या कवितेच्या चार ओळी आज आवर्जून या ठिकाणी आठवत आहेत. त्यांनी एका कवितेमध्ये म्हटलेलं आहे, या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. मला वाटतं रवींद्रजी तुमच्यापासून तर या शेवटच्या मातेपर्यंत सगळ्यांना ह्या परिसरातल्या आणि या सगळ्या समोर दिसणाऱ्या चेहऱ्यांच्या प्रेमाचं चांदणं लखडून गेल्याचं मी कवींच्या भाषेमध्ये या ठिकाणी पाहतो आहे. खरं म्हणजे मी माझ्या बागलाण तालुक्यामध्ये गेलेलो होतो. रवींद्रजींनी आग्रह केला की कुठल्याही परिस्थितीत यावं लागेल. मी धावपळ करत या ठिकाणी आलो, पण बरं झालं मी आलो नसतो तर मला इतका सुंदर कार्यक्रम पाहायला मिळाला नसता. राजकीय माणसं म्हणून आम्ही रोज अनेक कार्यक्रमांना जातो, पण कधीतरी वर्ष सहा महिन्यानंतर एखादा सुंदर कार्यक्रम चांगल्या क्वालिटीचा ज्याला म्हणता येईल असा कार्यक्रम पाहायला, ऐकायला आणि अनुभवायला मिळतो. त्याच्यातले जे टॉपचे कार्यक्रम या या वर्षभरामध्ये मी एक दोन पाहिले असतील, त्याच्यात सर्वोच्च कार्यक्रम रवींद्रजी तुम्ही केलेला हा कार्यक्रम आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या
भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने मी रवींद्रजी एरंडे यांना खूप मनापासून आज जन्मदिनाच्या शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर दशकपूर्तीच्या निमित्ताने देखील मनापासून आपल्या या वृत्तपत्राला शुभेच्छा देते. खरं तर रवींद्रजी एरंडे यांची सुरुवात ही गावकरी वृत्तपत्रापासून झाली आणि अनेक वर्षाचा अनुभव त्यांचा हा सातपूर विभागात हा देखील आपण बघतो की सतत काही ना काही उपक्रम त्यांनी घेतलेले बघायला मिळतात. फक्त वृत्तपत्र आणि फक्त पत्रकार या क्षेत्रापुरती त्यांनी सीमित न राहता त्यांनी अनेक उपक्रम आपल्या या सातपूरमध्ये घेतलेले आहेत. कुठलंही कुठेही काही हो, ती पहिली बातमी आपल्या सन्मान न्यूजला येत असते आणि त्यानंतर त्यांनी Sanmaan News fourteen हे चॅनलसुद्धा सुरू केलेलं आहे. आपण बघतो की सोशल मीडियाद्वारे आपल्याला अनेक बातम्या मिळत असतात, परंतु सन्मानच्या सन्मान न्यूजमधून इथे कुठल्याही नाशिकमध्ये असेल, सातपूरमध्ये असेल तर पहिली बातमी आपल्याला सोशल मीडियातनं सन्मान न्यूजमधून मिळत असते. त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया आपण बघतो की आज ॲक्टिवेट झालेला आहे आणि प्रत्येकजण प्रत्येकाकडे मोबाईल असतो आणि त्यामुळे त्यातनं आपल्याला या सगळ्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम रवींद्रजी एरंडे, त्यांची संपूर्ण टीम, योगेशजी घुगे असतील, सर्वजण हे चांगली मेहनत घेऊन आपल्यापर्यंत सर्वजण पोचवत असतात. खरं तर सातपूर म्हटल्यावर कामगार वसाहत आहे, अनेक आमचे कष्टकरी कामगार बांधव इथे वास्तव्यास आहेत आणि कंपनीमध्ये नोकरी करणं, त्याचबरोबर आपलं गावाकडे घर असतं, मुलांना काबाड कष्ट करून शिकवणं हे त्यांचं एक ध्येय असतं. हे करत असताना त्यांनी इथे आपण लहानाचे मोठे मुलं केलेले असतील, आज त्यांचे चांगले घर झालेले आहेत, परिवार झालेले आहेत आणि हे सर्व होत असताना या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार हे रवींद्रजी एरंडे आहेत.
तसं गणेशाची आणि कार्तिकीची पण एक गोष्ट आहे. त्याच्यामुळं कार्तिक स्वामी पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला गेले आणि गणेशाने फक्त आईला प्रदक्षिणा घातली.
हा, यस यस.
त्याच्यामुळं हा दिवस तो आहे असं मला वाटतं. या ठिकाणी आमच्या वरती नरेंद्र, मध्ये देवेंद्र, इथं रवींद्र, त्याच्यामुळे आमचा इथं रवींद्रची मेजॉरिटी आहे. त्याच्यामुळे आजच्या या दिवसाच्या निमित्तानं एकतर आनंद व्यक्त करतो. बोलण्यासारखे भरपूर विषय आहेत, वेळ कमी आहे, कारण वेगवेगळे आयाम आहेत कार्यक्रमाला. वाढदिवस हा वेगळा विषय, पत्रकार मित्राचा वाढदिवस हा अजून वेगळा विषय, सन्मान युग सारखं वर्तमानपत्र चालवणं त्याचे डिकेड दहा वर्ष दशक यशस्वी पूर्ती, आणि सगळ्यात महत्वाचं ज्या मातांचा सत्कार केलाय, सन्मान केलाय तो विषय. प्रत्येक विषय किमान तास तासभर बोलण्यासारखा आहे, काळजी करू नका, आता नाही बोलणार, परंतु असं आहे त्याशिवाय त्या विषयाला न्याय दिला असं होणार नाही. परंतु एक मात्र मी आवर्जून सांगेन की मागाशी रवींद्र तुम्ही बोलताना उल्लेख केलाय मातोश्रींकडे पाहिलं तर जे एक सोज्वळता, शालीनता, खानदानीपणा हा सगळा असा समोर जाणवत होता.
खानदानी बात, यस.
हे जाणवणं दीर्घकाळ जर राहायचं असेल, ही संस्कृती आपली टिकवायची असेल, मोदी युग मोदी युग म्हणजे काय, सन्मान युग सन्मान युग म्हणजे काय, याची व्याप्ती आपल्या घरापर्यंत असायला पाहिजे. कहाण्यांमधून, चित्रपटातून, चॅनलवरती फक्त आली तर ते उपयोगाची नाही. कारण इतकं पाश्चात्य संस्कृतीचा चंगळवाद इतका बोकाळलेला आहे, संगणीकरण, डिजिटल हे सगळं इतकं ग्रासून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये ही मायेची ऊब, हा मायेचा पदर हा आता नष्ट झाला. कृत्रिम नाती सांभाळताना आपले कुटुंब आपण पाहतोय. आपली जर कुटुंब व्यवस्था जर उद्ध्वस्त होणार असेल तर ह्या सगळ्या विकासाचा, डेव्हलपमेंटचा काय उपयोग आहे, कोणासाठी आहे? आमच्या आजोबांनी आमच्या वडिलांच्या पिढीसाठी काहीतरी केलं, वडिलांनी आमच्या मुलांच्या पिढ्यांसाठी केलं. आमची मुलं पुढच्या पिढ्यांसाठी काय आदर्श घेऊन ठेवणार आहेत, त्याच्याकरता डोळ्यात अंजन घालणारा असा आजचा एक सोहळा आहे असं मी मानतो.
मला वाटतं हेच विचार घेऊन या पुढील महिलांनी अशाच पद्धतीने जर काम केलं, आपल्या मुलांना घडवलं, कारण ह्या जीवनामध्ये आपण बघतो खरी ॲसेट ही पैसा नाही, बंगला नाही, गाडी नाही, खरी ॲसेट ही आपली मुलं असतात. आणि ती ॲसेट खरंच कोणाला कळाली तर मी एवढंच या सांगेल की ही ॲसेट मोठमोठे जे उद्योजक आहे, मग किर्लोस्कर असतील, अंबानी असतील, अदानी असतील, या ठिकाणी मायको बॉश कंपनी असेल, सीएट कंपनी, ह्या कंपन्यांनी खऱ्या अर्थाने ओळखलं ते मुलांना, घडवलं ते मुलांना. आणि आज पाचव्या सहाव्या पिढीमधले मुलं जेव्हा तो व्यवसाय सांभाळतात, तुम्ही गुजराती लोकांचं उदाहरण घ्या, मला वाटतं आपल्यापैकी जे ज्यांना जन्मल्यानंतर फिरायला लागले आणि जेव्हा आमच्यासारख्यांनी एक दोन पैसे पाहिले तर आम्ही पहिले जाऊन गावातल्या त्या मारवाड्याच्या दुकानात जाऊन चॉकलेट गोळा खाल्लेला आहे. आणि तोच व्यवसाय आज तोच मारवाडी गुजराती माणूस आज इतका मोठा झाला आहे की का घडलं हे, तर त्यांनी त्यांच्या मुलांवरती मुलींवरती त्या टाईपचे संस्कार केले आणि ते संस्कार पुढे येत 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 त्यांच्या चौथ्या पाचव्या पिढीपर्यंत तो व्यवसाय लहानचा मोठा केला. मला वाटतं इथून पुढच्या आज बसलेल्या सगळ्यांनी सुद्धा खरी ॲसेट ही आपली मुलं आहे, त्यांना जास्तीत जास्त चांगलं शिकवलं पाहिजे, तरच तुमच्या आईचा मान सन्मान होणार आहे. आणि
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.